Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर उद्या आहे 5 एप्रिल आणि उद्याच्या दिवशी आहे पापमोचनी एकादशी आणि या दिवशी आपल्याला फक्त हा एक शब्द बोलायचा आहे की ज्यामुळे आपल्या घराची जी आर्थिक परिस्थिती आहे ती खूप चांगल्या प्रकारे व्हायला सुरुवात होते, प्रगती होते, आपल्या मुलांची, पतीची आणि घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. जे धनधान्य आहे ते वाढीस लागतं, घरामध्ये पैसा येऊ लागतो, आलेला पैसा टिकू लागतो आणि घरातून जी दरिद्रता आहे ती पूर्णपणे नष्ट व्हायला सुरुवात होते. खूप सारे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जर असेल तर ती देखील या उपायामुळे ही नाहीशी होते. जे आपण म्हणतो ना सकारात्मक वातावरण, घरामध्ये सुख नांदायला सुरुवात हे व्हायला सुरुवात होत असते. तर खूप चांगला अनुभव येणार आहे आणि नक्कीच हा उपाय करून पाहावा. हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर कोणता आहे तो शब्द हे जाणून घेऊयात. उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती शुचिर्भूत व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे. हे झाल्यानंतर प्रथम आपल्याला तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. उद्याच्या दिवशी तुळशीला अजिबात पाणी द्यायचं नाही, कारण तुळशी मातेचा निर्जला उपवास हा असतो एकादशी दिवशी आणि तुळशीला जर आपण एकादशीच्या दिवशी पाणी जर दिलं, जल अर्पण केलं तर यामुळे आपल्या पापाचा वाटा हा वाढीस लागायला सुरुवात ही होत असते. याच्यासाठी चुकूनही आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अजिबात अर्पण करायचं नाही. मात्र उठल्या उठल्या ज्यावेळी आपली आंघोळ वगैरे होईल, हे झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आता देवपूजा झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती देखील असतेच असते. ज्यांच्याकडे विठ्ठल रखुमाईची असेल मूर्ती ती छानच आहे, मात्र जरी नसेल तरी देखील बाळकृष्णाची सेवा करू शकता तुम्ही उद्याच्या दिवशी, किंवा मग माता लक्ष्मीची सेवाही करायची आहे. आता विठ्ठल रखुमाईची जर मूर्ती असेल तर विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला उद्याच्या दिवशी आपल्याला अभिषेक घालायचा आहे, पाण्याने घालायचा आहे, पंचामृताने घालायचं आहे. जे काही तुमच्याकडे असेल साहित्य उपलब्ध असेल त्या साहित्यामध्ये आपल्याला अभिषेक घालायचा आहे. जर विठ्ठल रखुमाईची मूर्ती नसेल तर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीला आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. या जर नसतील, तुमच्याकडे फोटो असतील तर फोटोची पंचोपचार पूजा करायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला खडीसाखरेचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला हा एक शब्द तिथेच बसून बोलायचा आहे. तो म्हणजे कोणता, तर व्यवस्थित बसायला आसन घ्यायचं आहे. आपली देवपूजा पूर्ण झाली म्हणजे आपण ज्यावेळी धूप दीप नैवेद्य वगैरे सर्व उरकून घेतो ते झाल्यानंतर आपल्याला शांतपणे 3 वेळा दीर्घ श्वास मोठा घ्यायचा आहे, सोडायचा आहे. याच्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे तो 108 वेळा आपल्याला याचा जप करायचा आहे. हा झाल्यानंतर आपल्याला 108 वेळा श्रीम हा शब्द म्हणायचा आहे. लक्षात ठेवा, श्रीम हा शब्द म्हणायचा आहे. श्रीम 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 हा जो शब्द आहे, हा जो मंत्र आहे तो आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. हा म्हणून झाल्यानंतर आपल्याला पदर पसरून, जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही नाक घासून पाया पडायचं आहे आणि जर तुम्ही महिला असाल तर अशा वेळी तुम्हाला पदर पसरून नाक घासून पाया देखील पडायचा आहे आणि पदर आपल्याला पसरून घ्यायचा आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी वाढीस लागू द्यात, माझ्या मुलांची, माझ्या घराची, माझ्या पतीची अतिशय जोरदार आणि चांगल्या पद्धतीने प्रगती व्हायला सुरुवात होऊ द्यात. तुम्ही जे काही पैसे आम्हाला द्याल, हे पहा आपण या पृथ्वीतलावरती आहोत, जन्म घेतलेला आहे, आपल्याला जो काही देतो तो देवच देतो आणि त्याची कृतज्ञता व्यक्त करणं हे गरजेचं असतं. याच्यासाठी आपल्याला काय म्हणायचं आहे की मी जे काही 2-3 वेळचं जेवते ते तुमच्या कृपेमुळे जेवते, माझ्या घरात जो काही पैसा येतो तो तुमच्या कृपेमुळेच येतो, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची जी काही प्रगती होत आहे ती फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच होत आहे. हे देवादिदेवा नारायणा, हे माता श्री लक्ष्मी, माझ्या घरामध्ये येऊन वास्तव्य करा. मी जी काही साधी भोळी सेवा केलेली आहे ती तुमच्या चरणी रुजू करून घ्या. माझी जी काही यथाविधी यथाशक्ती जी काही मी सेवा केलेली आहे ती गोड मानून घ्या आणि माझ्या घरामध्ये तुमचं अतिशय मनापासून स्वागत करत आहे मी, अशी आपण एक प्रार्थना आहे ती आपल्याला देवासमोरच बसून म्हणायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करून देवाला उठायचं आहे. ते आसन तुम्ही जे काही घेतलं असेल ते देखील व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. या उपायामुळे आपल्या घरामध्ये तुम्हाला आता ह्या एकादशीला तुम्ही हा उपाय कराल, पुढील एकादशी येईपर्यंतच तुम्हाला खूप चांगला अनुभव हा येतोच येतो. मात्र उद्या जे कोणी हा उपाय करणार असतील किंवा घरच्यांनी देखील भात अजिबात खायचा नाही. जर तुम्ही ही सेवा केली आणि तुम्ही उद्याच्या दिवशी जर भात खाल्लात तर तुम्हाला या सेवेचं फळ मिळत नाही. याच्यासाठी आपल्याला भात उद्या दिवसा, उद्या रात्री अजिबात खायचा नाही आणि प्रति एकादशीला हा उपाय करायचाच करायचा आहे. सलग 11 एकादशी उद्यापासून सुरुवात करायचा आहे आणि सलग 11 एकादशी हा उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यातून जी काही तुमची अडचणी असतील त्या पूर्णपणे नाहीशा होतात आणि खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. मात्र लक्षात ठेवा की प्रत्येक एकादशीला भात हा आपल्या घरामध्ये अजिबात बनवायचाच नाही. उपवास करा किंवा करू नका, उपवास असेल तर अतिशय उत्तम, नसेल तरी काही हरकत नाही, मात्र भात अजिबात खायचा नाही. मुलांना देखील भात द्यायचा नाही. उद्याचा दिवस आणि उद्याची रात्र भात अजिबात खायचा नाही. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.